नमस्कार, मी मनोज मस्के, मुक्काम पोस्ट मांगरूळ, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आज व्हॉट्सअपवरती एक आलेली पोस्ट खूप चांगली वाटली म्हणून मी आज पहिल्यांदा आपल्यासमोर ही सादर केलेली आहे. खूप काही शिकण्यासारखं आहे म्हणून मी तुम्हाला ती सादर करीत आहे. धन्यवाद. जड झालेले आई बाप. नेहमीप्रमाणे साडेपाचला ऑफिस सुटल्यावर परतीची चार पाच चव्वेचाळीसची बोरिवली फास्ट लोकल पकडून मी घरी निघालो. ट्रेनमध्ये असताना माझ्या मित्राचा राजेशचा मला फोन आला. म्हणाला, थोडी शॉपिंग करायची आहे, तू मला मालाडला उतरल्यावर थोडं थांब, मी आलोच. मीही हो था हो थांबतो असं म्हटलं. मालाड स्टेशनच्या बाहेर अगदी समोरच एम एम मठाईवाल्याचं एक दुकान आहे. उजवीकडे पानपोई आहे आणि बाजूला पार्किंगसाठी आडवे लोखंडी अँगल आहेत. त्यावर चढून मी राजेशची वाट बघत बसलो. एक सत्तर पंच्याहत्तर वयाचे गृहस्थ, डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा, थोडे मळकटलेले, सदरा धोतर नेसलेले माझ्या जवळ आले. मी त्या लोखंडी अँगलवर तीन चार फुटाच्या उंचीवर बसलेलो असल्याने त्यांनी माझे गुडघे धरले आणि म्हणाले, ए बाबा, एक वडापाव घेऊन दिलास तर बरं होईल. ते आजोबा नेहमीच्या भिकाऱ्यामधले वाटत नव्हते किंवा तो ते रोज भीक मागत असतील असंही त्यांना बघून तसं वाटत नव्हतं. अचानक एका वयोवृद्ध माणसाने पाय धरल्यावर मला एकदम अवघडल्यासारखं झालं. मी त्यांचे हात धरून ताबडतोब अँगलवरून खाली उडी घेतली आणि खिशातून पैसे काढत म्हटलं, आजोबा, तुम्हाला भूक लागली का? हे घ्या पन्नास रुपये, तिथून घ्या, तुम्हाला जे हवं आहे ते. <clears throat> ते म्हणाले, नको बाबा नको, पैसे नको, एक वडापाव घेऊन दे बस तेवढाच. मी म्हटलं, थांबा इथेच, मी घेऊन येतो. एम एममधून मी लगेच दोन वडापाव आणून आजोबांना दिले. ते जमिनीवरच बसून खाऊ लागले आणि मला म्हटले, वर नको ब बसू, पडशील, इथं बस माझ्या बाजूला, कुणी सोबत बसलं की मलाही जातील दोन घास. मी आदराच आदरच म्हणजे बसलो, अगोदरच बसलो आणि त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली. आजोबा कुठून आलात, कुठे चाल जायचं आहे, कोणाला शोधायचं आहे वगैरे वगैरे.
मी हिंगोलीवरून आलो आहे. तिथेच एका खेडेगावात राहतो बायकोसोबत. तुझ्या एवढा मा एकुलता एक मुलगा इथं मुंबईत मोठ्या कंपनीत इंजिनियर आहे. दोन वर्षापूर्वी त्याने प्रेमविवाह केला आहे. त्याची बायको शिकलेली, नव्या विचाराची आहे. तिला सासू सासरे म्हणजे आम्ही गावठी गावंढळ वाटतो. तिला आमच्यासोबत राहणं आवडत नाही. त्यामुळे मुलगा इथेच वेगळा राहतो गेल्या दोन वर्षापासून. परवा त्याचा माझ्या या मोबाईलवर फोन आला होता. म्हणाला, अमेरिकेत नोकरी मिळाली आहे, बायकोला घेऊन दहा वर्षासाठी जात आहे. इथं मुंबईत असताना येत होता गावी. आम्हा म्हातारा म्हातारीला सहा महिन्यातून एकदा भेटायला. मात्र आता इतक्या लांब परदेशात जाण्याआधी एकदा भेटून जा म्हटलं तर वेळ नाही, आता परवा लगेच विमानाने निघायचं आहे असं म्हणाला. पुढचे दहा वर्ष जगतोय की मरतोय कोण जाणे. म्हणून म्हटलं आपणच भेटून यावं मुंबईला जाऊन. काल संध्याकाळपासून मी या मुंबईत विमानतळ शोधतोय, पण इथं मालाडमध्ये विमानतळ नाही असं म्हणतात इथली लोक. मी म्हणालो, बरोबर म्हणता येईल, इथं मालाडला नाही, शांताक्रूजला आहे एअरपोर्ट. आजोबांनी लगेच खिशातून एक कागद काढला आणि म्हणाले, परवा जेव्हा मुलाचा फोन आला होता तेव्हा त्याने हाच पत्ता दिला होता मला विमानतळाचा. हा मोबाईल पण खराब झालाय वाटतं, फोनच नाही येत कालपासून माझ्या मुलाचा. त्याला सांगितलं होतं मी मुंबईत येतोय तुला भेटायला म्हणून. आता माझ्या एका हातात त्याचा मोबाईल आणि एका हातात तो कागद होता. अगदी मोबाईलची बटणं दाबून पाहिली. मोबाईल व्यवस्थित चालू होता, नेटवर्कही फुल होतं. मी विचारलं, तुम्ही नाही का लावून बघितला मुलाला फोन? मला फोन लावता येत नाही, उचलता येतो फक्त, ते मला म्हणाले. मी रिसिव्ड कॉल केला, सॉरी रिसिव्ड कॉलमध्ये जाऊन शेवटी परवा केलेल्या कॉलवर डायल केलं. समोरून फोन कट करण्यात आला. मग मी तो कागद उघडून पाहिला. त्या कागदावर पत्ता होता, छत्रपती शिवाजी विमानतळ, एम एम हॉटेल समोर, मालाड पश्चिम, मुंबई. मी समजून गेलो होतो, त्या मुलाने आपल्या आईवडिलांना टाळण्यासाठी खोटा पत्ता दिला होता.
आणि आता तो त्यांचा फोनही घेत नव्हता. मला कळून चुकलं होतं की ज्या विमानात आता त्याचा मुलगा स्वार झाला होता ते परत कधीच त्यांच्या दिशेने येणार नव्हतं. तेवढ्यात माझा मित्र तिथे पोहोचला. त्याला मी म्हटलं, दोन मिनटं थांब फक्त राजेश. आणि मी आजोबांकडे पाहत विचारात पडलो. मला कळत नव्हतं मुलाकडं होणारी त्याची ही प्रतारणा त्यांना खरंच कळत नव्हती की त्यांना कळत असून ती स्वीकारायची नव्हती. कदाचित आपला पोटचा मुलगा आपल्यासोबत असा वागू शकतो यावर त्यांचा विश्वासच बसत नसेल. आजोबा, मी म्हणालो, आजोबा, एव्हाना तुमच्या मुलाचं विमान सुटलं असेल. तुमची आणि त्याची भेट होईल असं मला वाटत नाही. तुम्ही जसे आलात तसे परत जा गावी. आजी तुमची वाट बघत असतील. एका क्षणात त्यांचे डोळे भरून आले. अश्रू भरल्या डोळ्यातून ते माझ्याकडे पाहत होते. तिकिटासाठी पैसे देऊन मी त्यांच्या हातावर हात ठेवले आणि विचारलं, मगाचपासून मी तुमच्या हातात तो डबा पाहतोय, काय आहे त्या डब्यामध्ये? ते म्हणाले, मुलाच्या आवडीचे बेसनचे लाडू आहेत. त्याच्या आईने बनवून पाठवलेत त्याच्यासाठी. आता मात्र एका धारदार सुऱ्याने काळजात वार करावा आणि सर्व अंतःकरण रक्तबंबाळ व्हावं अशी माझी अवस्था झाली. मी निशब्द तसाच त्यांच्याकडे बघत बसून तेवढ्यात मित्राचा आवाज आला, चल ना ये. आणि मी भानावर आलो. त्या गर्दीतून मित्राच्या मागे चालत राहिलो. घरी आल्यानंतर रात्री उशिरापर्यंत झोप लागत नव्हती. राहून राहून एकच प्रश्न पडत होता, आपल्याकडे एका वडापावची भीक मागणारा भुकेने हतबल झालेला तो माणूस आपल्या मुलासाठी आणलेल्या त्या लाडवाच्या डब्यातल्या एक लाडू खाऊ शकत नव्हता का? इतकं प्रेम त्याचं मुलावर होतं. आणि मुलगा मात्र त्यांना सोडून गेला होता.